अंबड तालुक्यातील शहागड येथील गावात जाणाऱ्या मेन रोडवर नालीचे पाणी येत असल्याने गावातील नागरिकांना नाहक त्रासाला सामोरे जावे लागत आहे. आलेल्या या नाल्यातील पाण्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली असून यामुळे नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो, असे मत गावकऱ्यांकडून व्यक्त करण्यात येत आहे. त्यातच नाल्यापासून काही अंतरावर तुळजाभवानी मातेचे मंदिर असून 2 दिवसात नवरात्र उत्सवात प्रारंभ होत आहे. त्यामुळे या घाण पाण्यामुळे नागरिकांकडून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. ग्रामपंचायतमध्ये वारंवार तक्रार करून देखील फक्त थातूर मातूर काम करून देण्यात येते, मात्र लगेचच 2-3 दिवसात परिस्थिती जैसे ते होऊन जात असल्याने सदरील बाब गांभीर्याने घेऊन ग्रामपंचायत शहागडच्या वतीने कायमस्वरूपी तोडगा काढण्यात यावा, अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली आहे. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गणेश राऊत, शहागड.